तालुक्यातील वाघोडा येथे तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे यांच्या मार्गदर्शनामध्ये कृषी संजीवनी सप्ताहांतर्गत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे, SD Supare आणि PW Vanjari कृषी सहाय्यकांनी मार्गदर्शन केले. कीड रोग नियंत्रण व्यवस्थापन, निंबोडी जमा करणे, पिवळे चिकट सापळे तयार करणे, फेरोमन ट्रॅप लावणे, सापळा पिके लावणे, पक्षी थांबे उभारणे तसेच पीक परिस्थिती संदर्भात मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. तण नियंत्रण, रासायनिक बुरशीनाशके, कीटकनाशके, जैविक खते या संदर्भातही उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सभेला ओमप्रकाश सावळे, उपसरपंच वाघोडा, SD Supare, कृषी सहाय्यकांनी सभेचे संचालन केले. तसेच सुनील मेटकर, देव मेटकर, नारायण भगवे, शशिकला बाडे, सुदर्शन जगताप, हिम्मत सुलताने, सचिन करडे, विलास जाधव, प्रज्वल ठाकरे, सविता धवने आदीसह इतर शेतकरी उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.